भारतीय जनता पार्टीचा. संजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
झालं भाऊशी बोलणं, झालं भाऊशी बोलणं.
एकच मिनिट भैया, ओ भैया, बापू भैया. भारतीय जनता पार्टीचा.
तर मी परमेश्वराचे आणि भुसावळ तालुक्यातील सगळे माता भगिनींचे, मतदार बंधूंचे, आमचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. सगळ्यांनी खूप मेहनत घेतली म्हणून आज चौथ्यांदा आमदार साहेब निवडून आले आणि आज मंत्रिपदाची शपथ ते सगळ्यांच्या आशीर्वादाने घेणार आहे. तर मी सगळ्या भुसावळ तालुक्यातील माता भगिनींचे आणि मतदार बंधूंचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण भुसावळ शहराच्या इतिहासामध्ये प्रथमच चौथ्यांदा निवडून आणण्याचा मान संजयजी सावकारे यांना मिळालेला आहे आणि ते दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतील याचाही आम्हाला खूप खूप आनंद आहे.
जेव्हा त्यांना फोन आला, तुम्हाला खुशखबरी कशी दिली त्यांनी?
खरं तर मला सकाळी 9 वाजता फोन आला. मला असं वाटलं की ती माझी गंमतच करताय, कारण मी रात्री 12:30पर्यंत त्यांना फोन केले की काय आहे का अजून, तर अजून कोणालाच फोन गेलेले नव्हते. त्यामुळे सकाळी 9 वाजता फोन आल्यावर मला असं वाटलं की ते माझी